नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव पाहण्याअगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. बाजार समिती सिंदी सेलू येथे आवक तीनशे सतरा क्विंटल आलेली असून किमान दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल तर कमाल दर सात हजार दोनशे पंच्याण्णव व सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा मिळाला आहे. बाजार समिती हिंगणघाट येथे आवक दोन हजार क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे तर कमाल दर सात हजार तीनशे सत्तर व सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बार्शी टाकळी आवक नऊशे क्विंटल, किमान दर सात हजार चारशे एकवीस तर कमाल दर व सर्वसाधारण दर देखील सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा येथे आवक चारशे शहात्तर क्विंटल तर किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर सात हजार दीडशे रुपये. बाजार समिती किनवट येथे आवक चौसष्ट क्विंटल तर किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल एवढा मिळाला आहे. बाजार समिती उमरेड येथे आवक पाचशे क्विंटल तर किमान दर सहा हजार नऊशे, कमाल दर सात हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर हा सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा मिळालेला दिसून येत आहे.